हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज मी ना निवांत थोडी आहे, कारण माझी कामं आवरली आहेत. आत्ता वाजले तर साडे अकरा वाजले आहेत आणि स्वयंपाक झाला आहे, कपडे झाले, भांडी झाली. मेन मेन कप कामं आहेत ती आज झाली आहेत. बाकीची काय फरशी आहेत, कपडे वाळत घालून यायचे आहेत. स्वामी आता झोपला आहे. सकाळी साधारण साडेसात पावणे आठला उठला, कारण तो नऊ नंतर उठतोय, साधारण नऊपर्यंत तरी उठतो, पण आज लवकर उठला, त्यामुळे आता लवकर झोपला आहे. ना काहीच खाल्लं वगैरे नाही आहे, तसाच झोपला आहे. आणि परी उठली आहे, पण तिला अजून नाश्ता घातला नाही आहे, कारण स्वामी झोपला म्हटला थोडं तिला लेट होऊ दे, पण कामं आवरून घेते, नाहीतर तो मग सारखा बाथरूममध्ये वगैरे येतो आहे आणि भिजून वगैरे सर्दी खोकला होतो त्याला. मग तो त्या आजारी पडला तर मला खूप भीती वाटते. त्यामुळे बाकीची कामं आवरून घेतली. किचन ओटा आवरायचा आहे अजून. आणि परिचे डॅडू परिचे आम्हा सासरे आले आहेत, आले आता आठ दिवस झाले आहेत आल्यावर. त्यांच्या पायासाठी आले, त्यांच्या पायाचं जखम झाली आहे, तर काटा वगैरे लागला, त्यामुळे डॉक्टरकडे घेऊन गेले आहेत परचे डॅडू आणि ते अजून यायचे आहेत. आता भरपूर वेळ झाला आहे, आता काय करत काय म्हणजे फोन करून विचारला, पण डॉक्टरसमोर आहे त्यामुळे काय बोलले नाहीत. बघूया, ते लव डॉक्टरकडे जाणार होते आणि लवकर जातील डबा घेऊन वगैरे एकदमच, म्हणून मी आज लवकर उठली आणि स्वयंपाक वगैरे आज सर्व आज लवकर आवरला. आणि लवकर कामं आवरली ना तर खूप भारी वाटतं. आणि मी आत्ता आंघोळ केली आहे, <laughs> खरं म्हणजे आज लेट झाली खूपच. मी आता आंघोळ करून आली आणि काही फ्रेश वगैरे झाली नाही आहे, तसाच व्हिडिओ वगैरे परत सुरू केला आहे. कारण कारण ना मला व्हिडिओ एडिट करायचा होता आणि ब माझे पप्पा सासरे घरी आहेत ना, <laughs> त्यामुळे मला कोण असताना समोर व्हिडिओ एडिट करायला जमत नाही, कारण बोलायला वगैरे काहीच जमत नाही, मला सुचत नाही. आणि मी रोज एडिटिंग वगैरे करत असते ना, तेव्हा मी रात्री एडिटिंग करते. परचे डॅडू संध्याकाळी रात्री कामाला जातात, परत पार्ट टाईम जॉब करतात ते. ते साडेदहाला जातात आणि बारा सव्वा बारापर्यंत घरी येतात, साडेबारा कधी एक वाजतो, पण बारापर्यंत तरी नसतात. त्यावेळेमध्ये मी रात्री एडिटिंग वगैरे करते आणि स्वामी पण झोपलेला असतो, परी काय जागी असेल तर तिचा काय प्रॉब्लेम नाही, पण स्वामी झोपलेला असतो आणि कोणी नसतं, त्यामुळे मी निवांत असते. मला कोणी समोर चालत नाही. मला व्हिडिओ एडिट करताना मला बोलायला वगैरे काहीच होत नाही, मग मला काहीच्या काही बडबडायला वगैरे येतं. आणि मला एक व्हिडिओ साधारण आठ नऊ मिनटाचा व्हिडिओ एडिट करायला मी एक दीड तास घेते, कारण मला काही अजून पूर्ण काही जमत नाही एडिटिंग वगैरे करायला. त्यामुळे परचे हे सासरे माझ्या घरी, पप्पा घरी असल्यामुळे ना मला व्हिडिओ एडिट करता येत नाही. आणि जे एडिट वगैरे करून ठेवते ना रोज, आता त्यांना ड्रेसिंगला रोज सकाळी घरी डॉक्टरकडे जातात, त्यावेळी मग त्यावेळी माझी कामं पटपट आवरते आणि आंघोळ वगैरे माझी बाजूला ठेवते आधी पहिल्यांदा मी, आणि ते गेलेले असतात त्यावेळेमध्ये मी हे व्हिडिओ एडिट वगैरे करते. आणि साधारण एक तास दोन एक दीड तासामध्ये ती येतात, पण त्यामध्ये स्वयंपाक आवरायचं, स्वामीचं परीचं आवरायचं, माझी आंघोळ वगैरे आवरायची असते. पण मी माझी आंघोळ बाजूला ठेवली आज. रोजच मी व्हिडिओ ती डॉक्टरकडे गेलेली असतात ना त्यावेळेमध्ये पटकन मी व्हिडिओ एडिट वगैरे करते. आणि आज पण तसंच केलं, स्वयंपाक वगैरे ती गेली तेव्हा चपाती तेवढ्या फक्त बनवायच्या होत्या आणि बाकीचं आवरायचं होतं. मग ते गेले तसे मी पहिल्यांदा लगेच व्हिडिओ करायला सुरू एडिट व्हिडिओ केला आणि मग बाकीची आवरले. व्हिडिओ एडिट करून झाला एक. आता आजच्या दिवसाचा तर व्हिडिओ एडिट करून झाला, बाकीचं उद्याचं उद्या आता बघूया, कारण आता वेळ नाही आहे. आता ती येतील सुद्धा आणि परीला वगैरे भरवायचं आहे, पर स्वामीला खायला अजून बनवायचं आहे, त्यामुळे वेळ नाही आहे. पण आजच्या दिवसाचा तरी केलं, कारण एक दिवस जरी व्हिडिओ टाकला नाही ना तर व्ह्यूज वगैरे खूप कमी येतात. आणि एक सबस्क्रायबर वाढण्यात, माझ्यासारख्या यूट्यूबरला जर एक सबस्क्रायबर वाढण्याचं महत्त्व ना खूप मोठं आहे, मला तर खूप मोठं आहे. आणि मला तर वाटतं हल्ली माझ्या चार पाच दिवसामध्ये सबस्क्रायबर एक दोन एक दोन तरी दिवसाला वाढतं, एक तरी वाढतोच, खूप भारी वाटतं तेव्हा मला. आणि सबस्क्रायबर किंवा व्ह्यूज वाढत असतील ना किंवा कमेंट वगैरे असतील ना असं छान, किंवा कमेंट वगैरे एखादी दुसरी आली ना तुमचा छान व्हिडिओ आहे तर व्हिडिओ करायला खूप छान वगैरे वाटतं. तसंच मला आता एक असं ताई आहेत, त्यांचं नाव घेईनच मी, पल्लवी ताई म्हणून आहेत, त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे, त्यांची पण खूप छान माहिती वगैरे देतात. ते मला रोज कंटिन्यू कमेंट वगैरे करतात आणि खूप छान कमेंट करतात. त्यांच्या कमेंट वाचूनच मला व्हिडिओ करायला खूप छान भारी वाटतं. आणि व्हिडिओ वगैरे रोज नाही टाकलं ना तर व्ह्यूज वगैरे खूप कमी येतात, त्यामुळे मी खूप गडबड वगैरे करून एडिटिंग वगैरे करायला बघते. आता आजचा झाला व्हिडिओ करून आहे, पण बघूया आता उद्याचे वगैरे आहेत. एक दोन व्हिडिओ करून ठेवलेले आहेत, पण एडिट करायचे आहे, त्याला व्हॉईस द्यायचं आहे. बाकी सर्व मी रात्रीचं करून ठेवते, फक्त व्हॉईस व्हॉईस द्यायचं असेल ना तो मी गडबडीमध्ये वगैरे देते. आता आवरलं आहे, परीला पहिलं खायला भरवते, स्वामीला करायचं आहे अजून खायला, स्वामी उठेपर्यंत होईलच ते. पहिल्या आधी परीला खायला घालून घेते, कारण परीला एक साधारण अर्धा पाऊण तास लागतो भरवण्यासाठी, त्यामुळे तिला आधी पहिलं भरून घेणार. किचन ओटा आवरायचा आहे तो पण आवरून घेते आणि मग कपडे वगैरे वाळत नंतर घालते, कारण स्वामी उठला तर त्याला आता घेऊन जाते मी वरती, नाही राहिला तर, नाहीतर माझ्या पलीकडच्या ताई आहेत त्या जर घरी वगैरे असल्या ना तर त्यांच्याकडे देऊन वगैरे जाते. चला तर मग मी आवरते, बघूया आता दिवसभरमध्ये व्हिडिओ करायला किती भेटेल काही मला माहीत नाही. आणि मी आज पहिल्यांदाच एवढा पूर्ण बोलते आहे, नाही तर माझा व्हॉइसवरच असतो. मला कॅमेरा सुरू केल्यावर काही बोलायला सुचत नाही आणि जर बोलायला लागले तर बडबड माझी संपत नाही.
आता बाकीची कामं होत आणि दिवसभर व्हिडिओ किती करता येईल, काय करता येईल माहीत नाही. तर आता आधी पहिलं परीला भरून देते, कारण खूप वेळ झाला आहे. तिला औषधं भरवायची असतात, तिला फीटचा प्रॉब्लेम आहे आणि जर औषधं लेट झाली तर तिला फीट वगैरे येते. त्यामुळे पहिल्यांदा तिचं आवरावं लागतं, कारण आज मी खूपच उशीर केला आहे तिला भरवायला. तसा वेळ होतोच, ती लेटच उठते, पण आज उठलेली होती आणि औषधं भरवायला वे जेवण भरवायला वेळ झाला, कारण माझा व्हिडिओ एडिट करायचा होता, कारण तो पण महत्त्वाचाच होता. परीपेक्षा काही महत्त्वाचं नाही आहे, पण व्हिडिओ एडिट करायचा होता आणि आंघोळ पण माझी राहिली होती. मला सवय आहे पहिल्यांदा उठल्या उठल्या आंघोळ करायची, मगच स्वयंपाक बनवायचा. पण आता कसं झालं आहे, स्वामी लहान असल्यामुळे ना माझ्या मागोमाग उठतोय किंवा तो माझ्या आधी उठलेलाच असतोय. मग त्याला वगैरे घेऊन बाथरूममध्ये जावं जायला जमत नाही. आणि परचे डाडू सकाळी पण खूप काम करतात, ते काहीतरी स्वप्न आहे म्हणून खूप मोठं खूप कष्ट करतात. स्वामी महाराज त्यांची इच्छा लवकर पूर्ण करू दे, कारण सकाळी लवकर उठतात. साधारण सात वाजायच्या अगोदर उठून वगैरे ते सकाळी क्लिनिंगचं वगैरे सोलर क्लिनिंगचं कामाला जातात. परत येऊन साधारण दहा वाजता वगैरे येतात. खूप गडबडीमध्ये आंघोळ वगैरे करतात, नाश्ता करतात आणि परत रोजच्या जॉबला जातात. त्यांना जॉब अकरा ते संध्याकाळी किती वाजतील, लवकर येतात किंवा कधी सहा वाजता येतात, कधी आठ वाजता, असा टाईम नसतो संध्याकाळी यायचा वगैरे. येतात आणि परत संध्याकाळी वगैरे थोडं एक दीड तास दोन तास आमच्यासोबत वगैरे राहतात आणि परत साडेदहाला रात्री कामाला जातात. ते रात्री बारा साडेबारा एक कधी कधी वाजतो, असं काम करतात. काहीतरी त्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आणि परीचा वगैरे खर्च आहे. माझ्या डोळ्यांमध्ये पाणी आलं, कारण त्यांचे खूप कष्ट आहे, त्यांना विश्रांती करायला वेळ भेटत नाही, कारण परीचा पण खूप खर्च असतो आम्हाला, कारण तिची औषधं असतातच महिन्याची आणि बाकीचा घर खर्च वगैरे असतो. आणि घर भाड्याने असल्यामुळे भाडा वगैरे पण वेळेवर द्यावं लागतं, कारण रो कारण भाड्याचं घर आहे म्हटल्यावर महिन्याचं महिन्याला भाडं द्यावं वगैरे लागतं. परत रोजचा खर्च वगैरे असतोच, भाजीचा वगैरे, परत किराणा वगैरे भरायचा खूप खर्च असतो आहे. त्यामुळे परचे डू आता तीन तीन तर कामं करतात आणि खूप कष्ट करतात, खूप त्यांना त्रास वगैरे होतो आहे. आणि त्यासाठी मला थोडाफार हातभार लावण्यासाठी मी यूट्यूब चालू केलं, कारण त्यांचे कष्ट मला खूप बघवत नाही वगैरे, असं खूप त्रास होतो आहे त्यांना, कारण रात्री लेटने पण उठतात, झोपतात आणि सकाळी लवकर वगैरे उठावं लागतं. त्यामुळे खूप त्यांना त्रास होतो आणि मी बाहेर कामाला जाऊ शकत नाही, कारण स्वामी पण छोटा आहे. स्वामी एक दोन वर्षात मोठा होईल, मी जॉबला जाऊ शकते, काहीतरी काम करू शकते, पण परीला टाकून मी बाहेर जाऊ शकत नाही. आणि माझी मशीन आहे त्याच्यावरच मी काही नाही काय थोडं आता स्वामी जसं मोठा होईल ना तसं मशीनवर मला कपडे वगैरे शिवता वगैरे येतात, तिथेच काही नाही काही करणार आहे. आणि त्याच्यासोबत मी यूट्यूब चॅनल चालू केलं, कारण कधीतरी एखादा व्हिडिओ माझा व्हायरल जाईल, काय होईल आणि थोडं कष्ट करावे लागतील, पण त्याच्यामधून काहीतरी मिळेल. या यामुळे मी व्हिडिओ वगैरे बनवायला घेते, कारण व्हिडिओ बनवायला पण खूप कष्ट लागतात आणि तेवढा वेळ पण नसतो. स्वामीला वगैरे बघून, परीचं वगैरे बघून मला खूप असा वेळ होतो, त्रास होतो आहे परीचं स्वामीचं करून वगैरे, पण मला काहीतरी करायचं आहे. थोडंफार स्वामी परीच्या डॅडूंना हातभार लागेल यासाठी मी काम करते. बघूया आता. परीचे डॅडू मला म्हणतात नको ते यूट्यूब वगैरे करू, पण कधी पैसे भेटतील काय तुला माहीत नाही आणि सबस्क्रायबर वगैरे वाढले पाहिजे, तेवढं वॉच टाईम वगैरे झाला पाहिजेत आणि कशाला एवढं कष्ट करतेस मुलांना सांभाळून वगैरे, त्यात तुला खूप वेळ वगैरे होत असतो, नको करतात. पण मला काहीतरी करायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. त्यामुळे वाटतं थोडं जरी आपण एक दोन पाच रुपये जरी कमवलं ना तर वाटतं अरे आपल्या कष्टाचं आहे. कारण मी आता स्वामी जन्माच्या अगोदर वगैरे शिलाई म वगैरे मशीनवर कामं वगैरे करायची ना, त्याचे पैसे आले ना मला तर एखादी साडी पिको फॉल वगैरे केली तर पन्नास रुपये आले तर वाटायचं अरे किती पैसे कमवल्यावर आपण त्याला महत्त्व असतं आणि ते खर्च करतानासुद्धा किती वाटतं असं खर्च करू नये, तसं ठेवावं असं वाटतं आणि आपले पैसे कष्ट केला त्याला खूप असं महत्त्व वाटतं. त्यामुळे मला काहीतरी करायचं आहे आणि मी बाहेर जाऊ तर शकत नाही, त्यामुळे मी यूट्यूब चालू केलं आहे. आणि तुम्ही मला खरंच सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप मला गरज आहे. चला तर आता राहू दे, जास्त बडबड झाली आहे माझी. पहिलं आता परीला वगैरे भरवते आणि नंतर दिवसभरामध्ये बघूया तुम्हाला काय व्हिडिओ वगैरे करायला मिळालं तर करेनच. आता इथे पहिल्यांदा परीला नाश्ता वगैरे भरून घेतला आणि तिची औषधं वगैरे काय भरवायची होती ना तिचं वगैरे औषध भरून घेतलं. तिला खाली ठेव, रात्रीची झोपते मग तिला सरळ तिचं आवरलं वगैरे, नंतर तिला वरती सोफ्यावर ठेवलं, नाही तर तिला खाली वगैरे ठेवलं नाही तर प स्वामी तिच्या अंगावर वगैरे सारखं उड्या मारत राहतो आणि तिला सारखं केस ओढ वगैरे असं काही ना काही करत राहतो. मग म्हणून पहिलं तिला सरळ आवरलं आणि तिला वरती वगैरे व्यवस्थित ठेवलं. परीचं आवरून घेतलं आणि मग किचनमध्ये आली. किचनमध्ये किचन ओट्यावर सर्व पसारा तसाच होता, कारण स्वामी झोपला होता त्यावेळेस बाकीची कामं आवरून घेतली आणि किचन ओटा तसाच ठेवला होता. तो पहिल्यांदा किचन ओटा साफ करून वगैरे घेतला आणि भाजी वगैरे आज कुकरमध्येच बनवली होती, त्यामुळे कुकरमध्ये थोडंफार जेवण शिल्लक राहिलं होतं ते भा छोट्या भांड्यांमध्ये वगैरे काढून ठेवलं. आणि तोपर्यंत पप्पा पण डॉक्टरकडून आले होते, त्यांना वगैरे जेवण वगैरे देऊन दिलं. पप्पा आज बोलले होते एकदमच जेवतो, त्यामुळे आज नाश्ता जेवण एकदमच झालं. त्यानंतर मग सर्व भांडी परत हो झाली होती ती पण घासायला वगैरे टाकली, जी घासून आणली होती ती वगैरे लावून घेतली. बाकीचा दिवसभराचं रुटीन शेअर केलं, शूट केलं होतं, पण व्हिडिओ खूप मोठा झाला, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये काय जास्त दाखवलंच नाही.
त्यानंतर क सर्व भांडी वगैरे लावून घेतली आणि नंतर फरशी वगैरे सर्व पुसायची होती, ती पुसून पुसून वगैरे घेतली. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.